AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
हिंदू धर्म सहिष्णू असल्यामुळे त्याची टिंगल करण्याचे षडयंत्र रचले जात आहे, असे स्पष्ट मत जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान नेवासा मठाधिपती हभप उद्धव महाराज मंडलिक यांनी व्यक्त केले. श्री क्षेत्र कळस बुद्रुक येथे ब्रह्मलीन परमपूज्य सुभाषपुरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात ते बोलत होते. मंडलिक महाराज म्हणाले की धर्मनिरपेक्षता ही बेगडी असून ती फक्त हिंदू धर्माविरोधातच राबवली जाते, हे अत्यंत निषेधार्ह आहे. बाळक्रीडा अभंगावर आधारित निरूपण करताना त्यांनी नारायणाच्या लीलेचा संदर्भ देत बाळक्रीडेतून साधुत्व आणि मानवतेचा संदेश स्पष्ट केला. कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. मंडलिक महाराजांनी हिंदू धर्मावर टीका करणाऱ्या अपप्रवृत्तीवर तीव्र शब्दात टीका केली आणि हिंदू समाजाने त्याचा निषेध करण्याचे आवाहन केले. त्यांनी पुढे सांगितले की धर्मनिरपेक्षता फक्त हिंदूंवर केंद्रित होते, इतर धर्मावर हीच कसोटी लागू होत नाही. तरुणांनी गीता आणि गाथेतील शिकवणी आत्मसात करावी, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. मंडलिक महाराजांनी प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थ यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्यांना फटकारले आणि उपस्थित भाविकांनी त्यांच्या मताला समर्थन दिले.
कशाला घालवता शक्ती तुमची? परवा एक तो कोण, काय नाव त्याचं, आडनाव महाराव, महाराव ज्ञानेश महाराव या नावाचा माणूस, त्याला खरं म्हणजे मूर्खराव म्हटलं पाहिजे. तो म्हणाला की रामाला देव मानतो आपण, त्यांना बायको टाकून दिली, असं झालं तसं झालं, काही मुद्दे त्यानं मांडले. आता प्रत्येक मुद्द्याला समजून घेतलं पाहिजे. पण आणि रामाला देव कशाला मानायचं? नंतर म्हणाले आपले एक आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संत महात्मे झाले, त्यामध्ये स्वामी समर्थ हे एक थोर सत्पुरुष संत होऊन गेले. त्या मूर्ख माणसानं स्टेजवरती म्हटलं की हा बिना कपड्याचा हिंडणारा माणूस घरात आणून बसवला, आपल्या घरातली माणसं जर अशी हिंडली तर घरात चालेल का? आणि असं म्हणून स्वामी समर्थांची सुद्धा अत्यंत हीन शब्दामध्ये त्यानं विटंबना केली, रामप्रभूची विटंबना केली. आणि स्वतःला थोर जाणते समजणारे अनेक लोक त्या स्टेजवर बसलेले होते, कोणी त्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. मी म्हणतो ठीक आहे, एखाद्याच्या भाषणात तुम्हाला नाही अडवता आलं, पण बाहेर येऊन तरी तुम्ही काही प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होते ना. मीडिया समोर एरवी तुम्ही उठसूट रात्रंदिवस जाता, माणसंही सोडलेले असतात तुम्ही अनेक पक्षांनी मीडिया समोर बोलायला, मग आता येऊन बोलायला पाहिजे होतं ना का हा रामाचा अपमान करणं चुकीचं नाही, स्वामी समर्थांचा अपमान करणं चुकीचं नाही. थोर साधू आणि भगवान प्रभू रामचंद्र यांचा जो अवमान या लोकांनी त्या स्टेजवरती केला, ज्यांनी मूक बसून ऐकलं आणि ज्यांनी ते चुकीचं वक्तव्य दिलं, या कृतीचा आम्ही निषेध करतो, आम्ही निषेध करतो, आम्ही निषेध करतो. धर्म की अधर्म का में विश्व का भारत माता की. सोशल मीडियावर जाऊन ते वक्तव्य पाहावं. मला खात्री आहे की तुमच्या माझ्या प्रत्येकाला त्याची चीड आल्याशिवाय इतकं अत्यंत हीनपणानं ही माणसं बोलतात. आणि म्हणून मला असं वाटतं या पद्धतीनं सतत या धर्माविषयी, देवाविषयी, संतांविषयी, ग्रंथांविषयी अपमानित करत राहणं हा यांचा हेतू झालेला आहे. आणि हा हेतू चांगला नाही मायबाप हो. उद्या आपली लेकरं बाळं, उद्याच्या पिढ्या या गीता वाचू शकतील का? हे ज्ञानेश्वरीचं पारायण तुम्ही केलं म्हणून माझ्यासारख्या सामान्य कीर्तनकाराला इथं तुम्ही बोलावलं काल्याच्या कीर्तन. पण या लोकांनी ही अशाच पद्धतीचा विचार पसरवून ही ज्ञानेश्वरी, हा गाथा, ही गीता, हे रामायण, हे महाभारत यांना संपवायचंय.